नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज पहा, आम्ही आमच्या वावरातील सर्व झाडांना हे इंडिया ॲग्रोचे भूअस्त्र टाकत आहोत. या भूअस्त्राला या काडीपेटी एवढे प्रत्येक झाडांच्या बुडक्यात आम्ही टाकत आहोत व मातीने हलवत आहोत. या एका औषधामुळे आमच्या झाडांना बघा किती सुंदर अशी जांभळे लागलेली आहेत. पहा, पाहू शकता किती काळी भोर अशी जांभळे लागलेली आहेत. आणि अशाच प्रकारे आम्ही या भूअस्त्राला आमच्या या भुईमुगाच्या वावरातही टाकलेले आहे. पहा, आम्ही भुईमुग लावलेला आहे या वावरात. याच्या पेरणीचा व्हिडिओ मी आधीही टाकलेला होता. आता या प्रत्येक झाडात एक एक काडीपेटी आम्ही ते भूअस्त्र टाकणार आहोत. या भूअस्त्राची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरून मिळेल. त्या नंबरवर कॉल करावं, तुम्हाला ही हे औषध मिळू शकते. याचा खूप सुंदर व अतिशय योग्य असा रिझल्ट आहे. तरी कृपया तुम्ही याला एकदा वापरून पहा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.